फिल्मी स्टाईल पाठलाग करत पारध पोलिसांनी पकडला लाखो रुपयाचा गुटखा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस ठाणे हद्दीतील आडगाव भोंबे येथे पाठलाग करत मध्य प्रदेशातून महाराष्ट्रातील जालनाकडे अवैध विक्री करण्यासाठी येणारा गुटखा व त्याची वाहतूक करणारे वाहन मिळून 18,92,570 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना पारध पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशातून एक इकोस्पोर्ट कार क्रमांक MH 01 BK 1432 गाडीतून जळगाव फतेपूर गोद्री मार्गे धावडा तालुका भोकरदनकडे मध्य प्रदेशातून गुटखा भरून येत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नैपानी, भोकरदनचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गुसिंगे यांनी त्यांचे सहकारी शिवाजी जाधव, जीवन भालके, नितेश खरात यांच्यासह खाजगी वाहनाने जाऊन गोद्री जिल्हा जळगावकडून धावड्याकडे येणाऱ्या रस्त्यावरील एका हॉटेलजवळ दबा धरून बसले असता सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास त्या मार्गे सदरची कार येताना दिसली. पोलिसांनी त्यास थांबवण्यासाठी इशारा केला, मात्र चालकाने गाडी न थांबवता समतानगर धावडाकडे भरधाव वेगाने घेऊन निघून गेला. पोलिसांनी सदर गाडीचा पाठलाग सुरू केला असता पोलिसांसमोर जात असलेल्या त्या वाहनाने धावडा येथील समतानगर वरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात थांबलेल्या रस्त्याच्या कडेला लोकांना धडक देऊन तो पुढे शिवना जिल्हा छत्रपती संभाजीनगरकडे भरधाव वेगाने निघून गेला. मात्र पोलिसांनी त्याचा पाठलाग न सोडता काही ग्रामस्थांच्या मदतीने शिवना ते आणवा मार्गावरील आडगाव भोंबे तालुका भोकरदन येथे सदर वाहन पकडले. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनात विविध कंपनीचे 17,42,000 रुपये किमतीचा गुटखा पुड्यांचे पोत्यांसह दोन इसम नामे शेख आमेर शेख बाबा आणि शेख आमेर शेख सिराज, दोघे राहणार काजी मोहल्ला भोकरदन हे आढळून आले आहे. पोलिसांनी यांना ताब्यात घेऊन विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे म्हणाले, या कारवाईसाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता सदर गाडीचा पाठलाग केलाच, परंतु 3 ते 4 गावातील सुज्ञ आणि जागरूक नागरिकांनी सुद्धा या कारवाईसाठी पोलिसांना मोलाची मदत केली आहे. अशाच प्रकारे नागरिकांची पोलीस प्रशासनाला मदत राहिली तर अवैध धंदे करणाऱ्यांवर नक्कीच आळा बसण्यासाठी पोलिसांना मदत मिळेल. सदर कारवाईमध्ये एक जण जखमी झाला असून त्यास खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांनी दिली आहे. पोलिसांना मदत करताना जखमी झालेल्या या तरुणाचा पोलीस भेट घेऊन सत्कार करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांनी दिली आहे.
सर, काय कारवाई झाली पारध पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, किती आरोपी आणि काय माहिती?
काल दिनांक 29/1/2024 रोजी आम्हाला माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्राकडे काही लोक इकोस्पोर्ट हे चारचाकी वाहनामध्ये गुटखा भरून आणणार आहे. मग त्या दृष्टीने आम्ही सदरची माहिती जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बलकवडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी साहेब आणि भोकरदनचे उपविभागीय अधिकारी श्री गणपत दराडे साहेब यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या धावडा या परिसरामध्ये दबा धरून बसलो होतो. साधारणतः रात्री 7:30-8 वाजेच्या सुमारास आम्हाला ज्या वर्णनाच्या गाडीची माहिती मिळालेली होती ती गाडी आम्हाला दिसली. ती गाडी दिसल्यानंतर आम्ही त्याला बॅटरीचा उजेड करून आणि हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर गाडी यांनी आम्हाला कट मारून धावड्याच्या दिशेने भरधाव वेगात निघून गेली. आम्ही सदर गाडीचा पाठलाग करून लोकांना सदर गाडी ताब्यात घेण्यासाठी मदत मागितली व समता चौकमध्ये त्या लोकांना सांगितलं का तिथं काहीतरी आडवे वाहने लावा जेणेकरून ती गाडी ताब्यात घेता येईल. परंतु सदर गाडीतला वाहन चालक असा तरबेज होता की त्यांनी इतकी गाडी भरधाव वेगात घातली की जे लोक तिथं थांबलेले होते, त्यांच्या गाड्या लावलेल्या होत्या, त्या गाड्यावर गाडी टाकून लोकांना जखमी करून तिथून भरधाव वेगात परत शिवण्याकडे निघाला. आम्ही त्याच गाडीमागे परत आमच्या गाडीने भरधाव वेगात गाडी त्यांच्या पाठीमागे लावली, परंतु सदर गाडी परत भोंबे आडगाव मार्गे आणव्याकडे निघालेली होती. आम्ही आडगाव भोंबेला लोकांना मदतीला सांगून तिथं वाहने लावायला सांगितलं. त्यानंतर लोकांनी तिथे वाहने आडवी लावली पोलिसांची मदत करण्यासाठी. आम्ही त्या गाडीच्या एक साधारणतः एक आमचं एक जास्त अंतर नव्हतं, 1 किलोमीटरचं अंतर होता, कारण ती गाडी 120-30च्या स्पीडनं चालत होती आणि आम्ही सरासरी 90-80-90च्या स्पीडनं चालत होतो. परंतु आडगाव भोंबेला गेल्यानंतर तिथे लोकांनी आडवं लावल्यानंतर त्या लोकांनी त्यांच्या अंगावर घालून परत गाडी रिटर्न केली आणि परत शिवण्याकडे येत होते. आणि ज्यावेळेस शिवण्याकडून येत होते तर आम्ही शिवण्याकडून तिकडे जात होतो आडगाव भोंबेकडे. तिथे जात असताना आमची मध्यभागी तिथं गाठभेट झाली. आम्ही गाडी अडवली तर त्यांनी आमच्या अंगावर गाडी टाकून निघून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही वेळेचे भान ठेवून आमच्यासोबत जे स्टाफ होते आपले संतोष जाधव, जीवन भालके, नितेश खरात यांच्या मदतीने आणि लोकांच्या मदतीने आम्ही सदर गाडी आडवी लावून त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सदर गाडीमध्ये आम्ही पाहणी केली, तर पाहणी केली तर त्याच्या गाडीमध्ये ते सीटा खाली करून पूर्ण ते गुटख्याने भरलेली होती. मग आम्ही त्या लोकांना विचारलं, त्यांचं नाव गाव विचारलं तर त्यांनी आमचं नाव त्याचं नाव सांगितलं का शेख आमेर शेख बाबा आणि शेख आमेर शेख सिराज, दोन्ही राहणार काजी मोहल्ला भोकरदन. मग आम्ही त्या दोन्ही मुला आरोपींना ताब्यात घेऊन आणि ती गाडी ताब्यात घेऊन त्या गाडीचा समोरचा भाग त्यांनी एक दोन ठिकाणी ठोकलेला असल्यामुळे समोरचा पूर्ण भाग त्याचा डंपर तुटलेलं होतं. ती गाडी आम्ही लोकांच्या आणि पोलिसांच्या मदतीनं पोलीस स्टेशनला आणली. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर तिचा सविस्तर पंचासमक्ष पंचनामा केला, तर त्याच्यामध्ये साधारणतः 3,92,000चा जाफरीन जर्दा गुटखा तसेच विमल पान मसाला, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुटख्याचे जे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले जे शरीरासाठी अपायकारक आहे असा गुटखा आम्ही जप्त केला. 2 आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि आता पुढील तपास चालू आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सदर माल कुठून आणलेला आहे, इथं कोणाला विकणार होता, याला आणखी कोणी सोबत होते का, या पद्धतीचा उलगडा निघण्यासाठी आम्ही आता सदर आरोपींना कोर्टात हजर करणार आहे आणि PCR घेतल्यानंतर पुढील तपास करणार आहे. याच्यासाठी आम्हाला पोलिसांनी तर जीवाची न पर्वा करता त्यांचा पाठलाग करून केलेले, पण याच्यासाठी कामासाठी आज आम्हाला गावकरी धावडा असो, आडगाव भोंबे असो, अनवा असो, भोरखेडा असो, या लोकांनी देखील आम्हाला खूप मदत केलेली आहे. असे जर पोलिसांबद्दल आणि जर जनतेबद्दल एक अशी सहानुभूती आणि कम्युनिकेशन असलं तर नक्कीच असे जे गुन्हेगार आहे यांना आपल्याला पावबंद करण्यासाठी नक्कीच मदत होते. तर एक लोकांना जे धावड्याचे लोक आहे, समतानगरचे आहे, भोरखेड्याचे आहे, आडगाव भोंबे अनवाचे आहे, अशा लोकांना मी धन्यवाद देतो की असे गुन्हेगारीला आपण म्हणजे पकडण्यासाठी मदत केलेली आहे. हा त्यांच्याबद्दल एक चांगला जनतेमध्ये मेसेज आहे.
सर, यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं का?
एक समतानगर येथील जो व्यक्ती आहे जो गाडी अडवण्यासाठी पोलिसांना मदत करत होता, त्याच्या अंगावर गाडी त्यांनी टाकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये तो जखमी झालेला आहे आणि जखमी झाल्यानंतर त्याला खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार सुद्धा केलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव सतीश शेनपड मोकासरे असं आहे. त्यांनी खाजगी हॉस्पिटलला उपचार घेतलेला आहे आणि तो आता चांगल्या स्थितीमध्ये आहे. आता त्याला मला म्हणजे एवढं त्यांनी जीवावर हे करून पोलिसांची मदत केलेली आहे, गुन्हेगाराला पकडण्यासाठी मदत केली, त्यांची आम्ही जाऊन पोलिसांतर्फे सत्कार करणार, त्याची भेट घेणार आहे.